नमस्कार, श्रावणीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. थंडीचे दिवस सुरू झाले की मार्केटमध्ये अशा वेगवेगळ्या प्रकारच्या वालाच्या पापडीच्या शेंगा यायला सुरुवात होते. मग आपण काय करायचं, या शेंगा निवडून घेऊन यायच्या आणि त्याची भाजी बनवायची. आज आपण अशीच साधी सोपी पण तरीही अतिशय खमंग आणि चवदार अशी भाजी बघणार आहोत. यासाठी मी वालाच्या शेंगा घेतलेल्या आहेत, त्या निवडून घेतलेल्या आहेत. पण हो, निवडत असताना काळजी काय घ्यायची आहे, ज्या शेंगांचे दाणे जास्त मोठे आहेत त्याची पापडी नाही घ्यायची आहे, त्याची साल घ्यायची नाही आहे, ती साल बाजूला काढून ठेवायची, कारण या बाकीच्या कोवळ्या शेंगा ज्या आपण घेणार आहोत त्यामध्ये ती शिजत नाही, म्हणून जे दाणे आहेत ते घ्यायचे, ते शिजून जातात, काहीच त्याने प्रॉब्लेम येत नाही. बरं, या शेंगा दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायच्या छान आणि मग मीठ घालून पाच मिनिटासाठी त्या भिजत ठेवायच्या आहेत. तोपर्यंत फोडणीची बाकीची तयारी करून घ्यायची. तयारी जास्त काही नाही, मसाल्याचा डबा काढून घ्यायचा, तेल घ्यायचं, बस एवढंच. फोडणीसाठी मी या ठिकाणी दोन चमचे तेल वापरलेलं आहे. आता तेल दोन चमचे का, भाजी जर थोडी आहे तर मग तेल पण कमी पाहिजे, बरोबर आहे. भाजी माझी जास्त पण नाही आहे आणि खूप कमी पण नाही आहे, म्हणून मी दोन चमचे तेल घेतले. त्याचबरोबर फोडणीमध्ये मोहरी घालायची आहे, जिरं घालायचं, हे दोन्ही तडतडलं की मग यामध्ये हिंग घालून घ्यायचं आहे. आणि मी घरचा कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही मार्केटमधलाही वापरू शकता किंवा दुसरा मसालाही तुम्ही घालून घेऊ शकता. नंतर हळद घालायची आहे आणि आवर्जून कोथिंबीर घालायची आहे, तेलामध्ये तडकवून घ्यायची आहे छान. त्याची चव अतिशय उत्तम खमंग आणि चटकदार अशी चव येते. यानंतर आलं लसूण पेस्ट घालायची आहे. जर तुम्ही आलं आणि लसूण किसून किंवा मग कापून जरी घातलं तरीही चालेल, पण पेस्ट घातली की ती दाताखाली येत नाही मग, म्हणून मी आलं लसूण पेस्ट घालून घेतलेली आहे. तीही छान परतवून घ्यायची आहे. आलं लसूण पेस्ट थोडीशी परतवून झाली की मग त्यानंतर आपण ज्या निवडून ठेवलेल्या आणि मिठाच्या पाण्यात ठेवलेल्या आहेत त्या शेंगा घालून घ्यायच्यात. यामध्ये पाणी वगैरे अजिबात घालायची गरज नाही आहे. या शेंगा छान पसरवून घ्यायच्यात आणि मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार चवीनुसार घालून घ्यायचे. शेंगा फोडणीला घालत असतानाच आपण यामध्ये मीठ घालून घ्यायचे, जेणेकरून मिठाची छान सुंदर अशी चव या सर्व शेंगांमध्ये उतरते. या शेंगा फोडणीमध्ये छान मिक्स करून घ्यायच्यात आणि त्यानंतर मग त्यावर एक तीन ते चार मिनिटासाठी झाकण ठेवून घ्यायचे. शेंगा आपल्या एकदम कोवळ्या आहेत, त्यामुळे त्याला शिजण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही आहे. आणि हो, अजिबातही पाणी वापरायचं नाही. जेवढ्या कोवळ्या शेंगा तुम्ही वापरणार असाल तेवढ्या त्या पटकन शिजतात, त्या त्याचा जो घाम तयार होतो, वाफ तयार होते, त्यावरच छान शिजतात, म्हणून अजिबात पाणी घालायचं नाही आहे. तुम्ही बघू शकता मी झाकणाला जी वाफ आली होती तीच घालून घेतलेली आहे, जास्त पाणी यासाठी लागणार नाही आहे. मी आत्ता चेक करून घेतलं तर शेंगा जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के शिजलेल्या आहेत, पण माझ्याकडे थोड्याशा जास्त शिजलेल्या म्हणजे एकदम प्रॉपर शिजलेल्या शेंगा आवडतात, म्हणून मग मी यावर झाकण ठेवून पुन्हा एकदा शिजवून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता शेंगा शिजलेल्या आहेत. आत्ताही तुम्ही गॅस बंद केला, पण गॅस बंद करत असताना त्यामध्ये शेंगदाण्याचा आणि खोबऱ्याचा कूट घालून घेऊ शकता.
मी अजून थोडंसं शिजवणार आहे. त्यानंतर मी एक सिक्रेट मसाला यामध्ये घालून घेणार आहे, ज्यामुळे या शेंगा अतिशय चवदार होतात. हे सर्व मी पुन्हा तीन ते चार मिनिटासाठी शिजवून घेणार आहे. याला जास्त वेळ लागत नाही, अगदी दहा मिनिटात आपली भाजी फोडणी देऊन तर शेवटी शिजेपर्यंत दहा मिनिटातच तयार होऊन जाते. ठीक आहे, दोन तीन मिनिट वाफ देऊन झाल्यानंतर मी याचं झाकण पुन्हा काढून घेतलेलं आहे. आता तुम्ही बोलाल की या भाजीचा रंग थोडासा डाऊन झालेला आहे किंवा कमी झाला आहे, हिरव्या जास्त राहिलेल्या नाही आहेत, कारण या शेंगा मी छान शिजवून घेतलेल्या आहेत. आणि यामध्ये आपण घरचं वालं कांदा लसूण मसाला म्हणजे लाल तिखट वापरलेला आहे, म्हणून याचा क रंग असा दिसतोय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फक्त हिरवी मिरची, लसूण आणि जिरं हे वाटून घालू शकता. आता यामध्ये घालायचं आहे धने जिरे पूड, अफलातून टेस्ट येते याची. आणि त्यानंतर सरसरीत असा शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या ठिकाणी खोबरं आणि शेंगदाणे या दोन्हींचाही कूट मिक्स करून वापरू शकता, काहीच हरकत नाही आहे. मी एवढ्या शेंगांसाठी तीन चमचे शेंगदाण्याचा कूट वापरलेला आहे, त्यामुळे आपली भाजी अतिशय सुंदर आणि खमंग तयार होते. पण शेंगदाण्याचा कूट वापरताना शेंगदाणे भाजलेलेच असायला हवेत, त्याची चव अतिशय उत्तम येते. ठीक आहे, आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. अशाच रेसिपीसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.